तर आज मी तूप बनवणार आहे आणि तूप बनवण्यासाठी रोज आपण जे दूध घेतो तर त्यास त्याच्यावरची जी साय असते थोडी थोडी ती काढून ठेवून कलेक्ट करायची आणि कशातरी भांड्यात ठेवायची आणि ते भांडं भरलं की मग आपण छान असं तूप करायचं. ती साय हलवायची मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि मग छान असं लोणी तयार होतं. साधारणतः एक पंधरा वीस दिवसानंतर मला माझे ते साय ठेवण्याचं जे भांडं आहे, हे बघा ही जी लोटी दिसते ज्यात मी आता पाणी ओतते तर ते भरतं आणि मग मी तूप हे करते. तर आता तूप लोणी असं तयार झालं आहे छान आणि त्यावर त्यामधलं जे ताक आहे ते मी ओतून घेतले आणि ते झाडाला टाकणार आहे. झाडं फुलझाडं वगैरे जर असतील तर खूप छान फुलं येतात नेहमी, म्हणजे असं करायचं. आणि त्यानंतर जे लोणी राहिले तर ते छान असं धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्यामध्ये, अगदी चार पाच पाण्यात. कुठपर्यंत धुवायचं हेही पुढे जाऊन दाखवते. आता हे बघा आपलं हे व्हाईट व्हाईट पाणी निघतंय, हे पाणी जोपर्यंत निघतंय अगदी स्वच्छ नितळ पाणी निघालं पाहिजे. जर का छान स्वच्छ धुतलं ना की तूप जे आहे ते छान दाणेदार रवाळ होतं आणि टेस्टलाही छान लागतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते टिकतंही छान, त्याला कुठेही बुरशी वगैरे येत नाही. तर आता या पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता आपला तुपाचा लोण्याचा जो गोळा आहे तर तो अगदी पाण्यात वरचेवर तरंगला आहे. तर या पद्धतीने लोण्याचा गोळा जो आहे तर तो वरती तरंगला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला जे लोणी आहे ते धुवायचे स्वच्छ पाण्याने, चार पाच पाण्याने धुत राहायचे आणि सगळीकडून पुन्हा गोळा करून घ्यायचे. थोडंसं किचकट काम आहे पण इझी आहे, इतकं फारसं काही हे नाही. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालाही जमेल हे लोणी तयार करायला. आणि बऱ्याच दिवसानंतर एक छान असा व्लॉग तयार करते, त्याच्यामुळे व्लॉगसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान भरपूर माहिती मी देणार आहे यामध्ये. आता इथे बघू शकता मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि छान वास येण्यासाठी काय करायचं हे पुढे जाऊन तुम्ही पाहालच. त्या हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली, तूप बनवून ठेवलेलं आहे आणि केकचं क्रमकोट झालेलं आहे. सकाळी नाही म्हणजे अकरा बारा वाजायच्या दरम्यान आहे. केक तर करून ठेवलेत आणि खूप दिवसानंतर एक छान असा व्लॉग तुमच्याशी शेअर करणार आहे. केक आहेत, शॉपसाठी आहेत, ऑर्डरसुद्धा आहे, ऑर्डरचे अजून लावायचे आहेत आणि मशीन झाले, कपडे सुकायला टाकायचे आहेत अजून. तर तूप करून कढ कढायला ठेवले, कढायला ठेवले म्हणजे छान कढलं गेलं की मग छान होईल. तर चला आता काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, जसं जमेल तसं मी नक्की शेअर करेल.
तर आता पुन्हा एकदा एक एक किलोचा डॉल केक बनवायचा आहे, त्याची ऑर्डर आली आणि त्याचे बेससुद्धा लावायचे आहेत. पण इकडे तूप होते, अजून झालेलं नाही आहे, हे बघा. आणि परत काय करतोय बघा, हे पिल्लू बघा, अभ्यास चालू आहे, मध्ये मध्ये माझ्याकडे येतोय. आणि इकडे बाप्पाची पूजा झाली आहे आणि हे मी सगळा वॉलपेपर लावला. स्वामींचा मंत्र सुरू होता तर तो मी बंद केला, म्हटलं नको म्हणजे कॉपीराईट वगैरे यायला. तर पूजा वगैरे झालेली आहे देवबाप्पांची. आणि हा जो वॉलपेपर आहे तर तो मी लावलेला आहे, छान दिसतंय, दिवाळीच्या वेळेस लावला होता. तर या पद्धतीने. आणि याविषयी रील जी आहे तर ती मी यूट्यूबला सॉरी इंस्टाग्रामला पोस्ट केलेली आहे, तुम्ही तिकडे जाऊन नक्की बघा. धनश्री केक्स नावाने आपलं इन्स्टाचं पेज आहे. तर या पद्धतीने दिसतंय, छान दिसतं, देवघराचा लुक एकदम छान झालेला आहे. आणि हे बघा, तर तूप बघू शकता, आपलं तूप जे आहे तर ते होत आलेलं आहे, छान असं नितळ दिसत आहे. एक थोड्या वेळाने मी दाखवते पुन्हा. तर यामध्ये मी चार पाच लिंबोणीचे पानं म्हणजे जे आपलं लिंबू असतं ते धुवून टाकलेले आहेत आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, यामुळे आपलं तूप छान असं दाणेदार होतं. तर आता तूप झालेलं आहे आणि गॅस मी बंद करणार आहे आणि पूर्ण शांत झालं की मग तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेल. तर तूप बघू शकता, आपलं तूप एकदम प्युअर झालेलं आहे आणि असं जळालं सुद्धा नाही आहे, एकदम छान झालं आहे. आणि एकदम लवकरच जर का गॅस बंद केला ना तर बुरशी वगैरे येऊ शकते, त्याच्यामुळे छान असं पूर्ण होऊ द्यायचं आहे. आणि बेरी म्हणाल तर अजिबात नाही आहे, तर यासाठीच तूप जे म्हणजे जे लोणी आहे तर ते छान स्वच्छ एक चार पाच पाण्याने धुवून घ्यायचं, पाणी अगदी स्वच्छ होईपर्यंत. तर आता हे मी थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये भरून ठेवून देईल. तर आपल्याला एक किलोचा जो डॉल केक बनवायचा आहे तर त्याचा बेससुद्धा मी लावून दिलेला आहे आणि बाकीचे केक बनवून मी फ्रीजमध्ये ठेवले. इकडे बघा, हे आहेत पाच सहा केक जे की मी आत्ता जस्ट क्रमकोट करून ठेवलेत, म्हणजे एक थोडा वेळ झाला आहे, अर्धा तास. आता ह्यांना मी एक तासभर ठेवून फायनल करून घेईल आणि मग शॉपमध्ये पाठवून देईल. तर क्रीम जी आहे ती मी सनव्हीपची वापरते. तुम्ही बऱ्याचदा विचारता ताई क्रीम कोणती वापरता, तर मी नेहमी जसं मी बेकिंगच्या प्रवासात आली आहे म्हणजे बेकिंग क्षेत्रात, तर तसं मी सनव्हीपची क्रीम वापरते. स्टार्टिंगला एक वेगळी होती कोणती तरी, पण आता हीच वापरते. तर खूप छान रिझल्ट आहे. आणि केकवरती मी अशा पद्धतीनं लिहून ठेवते, तर ह्यावरती नाही लिहिलं वाटतं.
तो मँगोचा आहे की लिहिले लिहिले यम लिहिलेला आहे. I think तुम्हाला दिसत आहे की नाही माहीत नाही. हे बघा, तर इकडे यस लिहिलं आहे, म्हणजे ज्या फ्लेवरचा केक आहे इथे लिहिले व्हाईट फॉरेस्ट, ज्या ज्या फ्लेवरचा केक आहे ते ते मी लिहिते. आणि यावरती लिहिले पण दिसत, हे बघा लिहिलेलं आहे, ते अंधारामुळे दिसत नव्हतं. तर असो, तर आता पुन्हा एकदा आपल्याला केकच्या ऑर्डर आलेल्या आहेत आणि इकडे मी तयारी केलेली आहे. बेस लावून घेणार आहे. जवळपास एक वाजतायत. माझी बेस लावण्यासाठी माझ्या कपाटाची <laughs> पूर्ण अस्ताव्यस्त होऊन गेलेला आहे. आणि इकडे मी काढलेला आहे एक किलो मिक्स फ्रूट आणि एक किलो पायनॅपल, असे दोन केक आपल्याला बनवायचे आहेत. आणि इकडे मी सगळी तयारी केली आहे. एक डॉल केक आहे एक किलोचा, त्याची तयारी झाली आहे. तर चला आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करते. तर केक वगैरे झाले आणि झाले म्हणजे अजून तीन तर फायनल करायचे राहिलेत माझे एक किलोचे, ज्या ऑर्डर आल्या होत्या त्या. आणि त्यानंतर अचानक फोन आले, अचानक ॲक्च्युली आज नाही, कालच रात्री फोन आलेले की आपल्याला आमच्या इथे म्हणजे माझ्या इथून जवळपास दहा किलोमीटर आहे बोटागाव, म्हणजे माझ्या माहेरी जाताना लागतं. तर तिथे एक कार्यक्रम चालू आहे, म्हणजे तुकाराम महाराजांच्या पादुका ज्या आहेत तर त्या वैकुंठ गमन केलेला आहे आणि त्या इथे आमच्याकडे आलेल्या आहेत. आणि तो कार्यक्रम खूप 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 मोठा आहे, सप्ताह आहे तिथे आणि तिथे सुरू आहे तो कार्यक्रम. तर खूप छान कार्यक्रम आहे तिथे, रोज कीर्तन, खूप छान जेवण वगैरे सुरू आहे. आणि त्यासाठी प्रत्येक गावागावातून भाकरी सांगतात, म्हणजे तिथे आमटी भात वगैरे बनवत असतील आणि गावागावातून भाकरी सांगतायत. तर आज आमच्या गावाची टर्न आहे आणि आज आमच्या गावातून भाकरी आहेत. त्याच्यामुळे मग रात्री आमच्याकडे मेसेजेस आले, फोन आले की आपल्याला उद्या भाकरी द्यायच्यात. मग आपण आपल्या इच्छेनुसार किती म्हणजे दहा, पंधरा, वीस, एकवीस, पंचवीस आपल्या इच्छेनुसार आपल्याला जितक्या द्यायच्यात, आपल्याला जितक्या पॉसिबल होतील तर तितक्या भाकरी द्यायच्या. तर त्याही आज होत्या आणि आज नेमके केकही जास्त होते, पण तरीसुद्धा मी खूप साऱ्या भाकरी बनवल्यात आणि साधारणतः जवळपास एक पंधरा देण्याचा माझा विचार आहे, कारण मला अजून केक करायचे आहेत. आणि पाच वाजता आमच्या इथे एक छोटीशी मीटिंग आहे, तिथे सुद्धा जायचं आहे. कशाबद्दल काय हे मी पुढे सांगेलच तुम्हाला. तर आता भाकरी दाखवते मी, भाकरी सुरू आहेत माझ्या. एक मिनिट.
तर खूप साऱ्या भाकरी जवळपास झालेल्या आहेत आणि अजून बनवते आहे. ॲक्च्युली अजून करायची इच्छा आहे, पण मला केकही बनवायचे, त्याच्यामुळे मग जितकं पॉसिबल होईल तेवढं मी करणार आहे. आणि मग देऊयात भाकरी. तर भाकरी मी दाखवते. इकडे बघा मागे, हे बघा भाकरी खूप साऱ्या बनवल्या. तिकडे वरद बॉक्स बनवतोय, केक घेऊन जायचे. तर हे बघा पिल्लू जेवण वगैरे केलंय त्याने. आणि साधारणतः चार वाजता आहेत, पाचपर्यंत मला केकही उरकायचेत आणि भाकरीही द्यायचेत. कदाचित ते घरी घ्यायला येणार आहेत. आमच्या भाकरी झाल्या की मग मी कॉल करेन. आता मी मोजू नये असं म्हणतात, पण शुभ आकडा द्यावा असं मला वाटतंय. साधारणतः सोळा किंवा पंधरा, अकरा, एकवीस अशा. तर बघते आता किती झाल्यात, जवळपास जो आकडा असेल तिथपर्यंत जाणार आहे. आणि ह्या भाकरींमुळे मला पुढचा काहीच व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही. आणि ह्या भाकरी आहेत हे मला काल माहीत होतं, तसं आम्हाला कालच कळलेलं होतं, कारण प्रत्येक गावाची टर्न आहे ती, त्याच्यामुळे. तर असो, चला आता काय होईल ते तुमच्याशी शेअर करेन. तर भाकरी तर झाल्यात, पण इकडे बघू शकता खाली मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेही दाखवते. छान असा हवेशीर ठेवल्यात, जेणेकरून म्हणजे जास्त असं आपण कसं म्हणतो की त्याचा लगदा वगैरे व्हायला नको म्हणून अशा हवेशीर ठेवल्यात. आणि मग नंतर आपण त्या पॅक करून देणार आहोत. तर आता मी कॉल करेन त्यांना, ते येऊन घेऊन जातील. तर हे बघा, आणि इकडे बॉक्स वरदनी बघा कसे ठेवलेत. आणि आता केक पॅक करणार आहे मी आणि वरदकडे देणार आहे. आणि ज्या ऑर्डरचे आहे एक एक किलोचे, तर ते आणखी मला करायचे. तिकडे मी फ्रीज उघडून ठेवला आणि म्हटलं चला ते भाकरी वगैरे दाखवावेत. तर चला आता केक पॅक, तर आता पॅक करायचेत आणि वरदकडं पाठवायचेत. पण थोडक्यात मी तुम्हाला डिझाईन्स शेअर करते. हे बघा, व्हाईट फॉरेस्ट चॉकलेट, त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी, पायनॅपल, बटरस्कॉच आणि मँगो. तर या पद्धतीने आहेत. आज सहा केक बनवले, थोडे एक चार पाच होते शिल्लक त्याच्यामुळे. आणि ऑर्डरचे इकडे आहे. आता हे बघा, हे एक डॉल केक आहे, हा एक आहे एक किलोचा, हा एक आहे एक किलोचा. तर आता हे दोन तीन जे आहेत तर ते मी बनवते डिझाईन. तर हे पिल्लू चाललं केक घेऊन. Bye bye, see you soon. <laughs> ये लवकर हा. तर आता वरद गेला आणि आपल्या भाकरी तुम्ही बघू शकता, हे बघा किती केल्यात. I think वीस किंवा एकवीस अशा झाल्या असाव्यात. मोजल्या तर नाही, मध्ये एकदा वरदने मोजल्या होत्या. मोजू नये असं म्हणायचे जुने लोक, कधीही मोजून तोलून मापून असं करू नये, म्हणजे अन्नाच्या बाबतीत तरी. तर या पद्धतीने छान अशा भाकरी झालेल्या आहेत सगळ्या. तर आता आपण मोजूयात भाकरी किती झाल्यात ते. तर दोन, चार, सात. छान अशा पातळ पातळ केल्यात आणि अगदी मोठ्या मोठ्या, हे बघा तुम्ही त्याची जाडी बघू शकता, मोठी मोठी आहे पण एकदम छान बनवल्यात. हे बघा अशा मोजून घेते आता मी सगळ्या आणि मग सांगते तुम्हाला किती झाल्यात ते. एकच फक्त थोडीशी हे झाली, हे बघा ही थोडीशी, नाहीतर बाकी सगळ्या अशा छान झाल्यात भाकरी एकदम मस्त अशा. तर आता केक तर झालेत आणि आपल्याला अचानक या दोन केकची ऑर्डर आली होती. तर हे बघू शकता हा केक जो आहे तर मी हा दोनशे रुपयांना अर्धा किलो देत असते. तर म्हणजे प्लम केक म्हणू शकतो थोडक्यात. तर या दोन केकची सुद्धा ऑर्डर आपल्याला अचानक आलेली होती आणि तोही झालेला आहे आणि त्याचे स्लाइस करून कस्टमरला मला द्यायचेत. तर या पद्धतीने मी आता कट करते त्यांना. हे बघा छान अशा स्लाइस सुद्धा झालेल्या आहेत, एकदम सॉफ्ट या पद्धतीने. आता हे आम्ही स्लाइस करून घेते. नको आणू जवळ, काही गरज नाही आहे. तर केक जे आहेत तर ते पॅक करायचे. मी लाईट लावली आहे पॉवर बँकवरती. झाले असं की लाईट गेली आहे आणि साडेपाच वाजता ते, हे बघा साडेपाच वाजलेत आणि मला हे केक जे आहेत ते पॅक करून देऊन मला एक मीटिंगला जायचं आहे. तर आता केक मी बॅक कॅमेऱ्याने दाख तर आता हा आहे एक किलोचा पायनॅपल फ्लेवर, त्यानंतर हा आहे मिक्स फ्रूट फ्लेवर, जय नाव टाकलं आहे त्याच्यावरती, हे बघा. आणि हा बनवला आहे मिक्स फ्रूट फ्लेवर आणि त्यानंतर हा आहे एक किलोचा डॉल केक. तर ह्या एकाचीही शूट काही मी केलं नाही, म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. तर आता हे केक पॅक करून वरदकडे द्यायचे आहेत. आणि जो आपला स्लाइस केक किंवा जो दुसरा केक बनवला चॉकलेटचा स्लाइस केक, तर तो या बॉक्समध्ये मी पॅक केला आहे, हाही वरदकडे पाठवते. तर आता हे पॅक करते.
जड झालेलं आहे.
जड झाले? बरं ठीक आहे, जा घेऊन, मी तो डॉल केक पॅक करते तोपर्यंत ये लवकर. हा हां हळूच नाही बाळा पकडून.